एक मिनिट.
येत नाही बरं का तुम्ही, येत नाही बरं का.
1, 2, ॲक्शन. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही भाई हप्ता वसुली या फिल्म शॉर्ट फिल्ममधील सर्व हे कलाकार आहेत. तुम्ही पाहू शकता आम्ही अलग वेगवेगळे प्रकारचे व्हिडिओ आम्ही क्रिएट केलेत. तर ह्यामधील सर्व पार्ट यानं भूमिका निभावली आहे की हे पाहू शकता सुनील टेकाळे सर साहेब आहेत आणि सोबतच हे महाराज आहेत, थोरात महाराज आणि विकास क्षीरसागर पण आहेत आणि हे करण ढगे सर आहेत आणि रमेश लोखंडे हे सर आहेत आपले, पाहू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर तुम्हाला हे आमचे निर्माता दिग्दर्शक आणि हे ह्यांचं हे शेत आहे. सोबतच सरपंचाच्या शेजारी यांचं शेत आहे. सरपंचाचा ऊस आहे पलीकडे आणि इथं त्यांचं शेत आहे. तुम्ही पाहू शकता या शेतात आम्ही सध्या आलेलो आहोत. ह्यांना खूप आम्हाला विनंती केली की आम्हाला एकदा शेतात दाखवायचं आहे म्हणून, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. तुम्ही यांच्याकडून एकदा इंटर लेवल घ्या.
मी भगवान ससाणे या ठिकाणी शुटिंगसाठी आमचे गवते सर सौराष्ट्र टीमची घेऊन आलते आणि आम्ही या ठिकाणी काही शूट घेतलेला आहे भाई हप्ता वसुलीचा तिसरा भाग. त्यामध्ये आम्ही खास करून शेतामध्ये शेजारी घेतलेला मूळ सूट, आमच्या शेजारी बाबा नाना आगे यांचा ऊस आहे. हा ऊस पाहून घ्या तुम्ही, खूप सुंदरसा असा ऊस मोठा मोठा झालेला आहे आणि हे आपलं शेत आहे पूर्ण. असं या भाऊ, असं या जरा, या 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 थोडं या असं.
तर शेतात आता रुटर वगैरे केलेलं आहे. आता पूर्ण हे शेत तुम्ही लांब रोख पाहू शकता, इथपर्यंत त्यांचं शेत आहे. तर तुम्हाला पाहायला दिसेलच. रोडच्या साईडला आहे, तुम्ही पाहू शकता इथं साईडलाच आपला रोड आहे आणि रोडच्या साईडलाच तुम्हाला पाहायला मिळेल.
कॅमेरा फिरव.
कॅमेरा अँगल मी फिरवतो आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला एकदा लुक दाखवतो. हे इथं आपल्या सरपंचाचा ऊस आहे. एकदा ऊस मी तुम्हाला दाखवतो. पाहू शकता तुम्ही, हे आपला सरपंचाचा ऊस आहे आणि या ऊसाच्या अलीकडील शेत आहे, हे आपल्या ससाने सरचं आहे, म्हणजे निर्माता डायरेक्टर म्हणतात त्यांचे. हे पाहू शकता, हा पूर्ण शेत आहे यांचं. तर कोणाला काही बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता सर.
महाराज या, महाराज दोन शब्द.
नमस्कार सर. सर या ना, या या, या सर या. आज सर या ना, कॅमेरामॅन सर.
हो, येतो येतो सर, काही अडचण नाही.
अहो तुम्ही आहेत तर आम्ही आहेत, नाही तर कुणीच नाही आहे. आज आम्ही भाई हप्ता वसूल ही शूटिंग आम्ही केली बघा. तर याचे मेन डायरेक्टर आहेत भगवान ससाणे सर आणि मेन कॅमेरामॅन आमचे हे गवते सर आहेत, गवते सर. आणि प्रॉपर आंबेजोगाईहून आलेले हे टेकाळे सर, यांनी PSI PSI ना, API का PSI, मला काय कळत नाही शिक्षण नसल्यामुळे.
API.
त्यांचा त्यांनी रोल निभावला. आणि हे नाव सांगा सर.
रमेश सर्जेराव लोखंडे.
रमेश सर्जेराव लोखंडे यांनी बी चांगली उत्कृष्ट भूमिका केली भाई हप्ता वसूलमध्ये. हे नवीन एक बंदा त्याने की आलं बेंचत लालून येऊ लिहाणा
आमच्याच गावचा आहे सर, तुम्ही पाहू शकता, कारण की माझा खूप मित्र आहे.
यांच्याच गावचा आहे, पण याला मूछ नाही बघा, याला मूछ नाही आहे आणि तो आपल्या आपल्या हाताखाली काम करतो, म्हणजे बाईमध्ये ह्याला मूछ नाही आहे तरीसुद्धा त्याला आम्ही घेतले गेलेले.
खरं तर ते काम करायचं नको म्हटला होता, पण तरी पण मी त्याला म्हटलं काम करायला काय अडचण नाही, तू बिनधास्त करीत राह, चल.
ये हे किरण ढगे, बरोबर ना भाई?
हो हो हो.
एक नंबरचा बंदा, ॲक्टिंगमध्ये एक नंबर, फाईटमध्ये एक नंबर, वन टेकमध्ये डायलॉग बोलतो. आणि आणखीन जे काय आहेत, श्याम खैरे आहेत, देवा थोरात आहे, ते खंडागळे काय अर्जुन खंडागळे आहेत. सूट संपल्याच्या नंतर आम्ही आमचे डायरेक्टर, प्रोड्युसर, निर्माते जे आहेत भगवान ससाणे यांनी आम्हाला सांगितलं की महाराज आमच्या शेतामध्ये चला, कधीतरी तुम्ही शेत आमचं बघितलं गेलं पाहिजे. आणि आता आज रविवार, शनिवार आहे, उद्या रविवार पार्टी पण देणार आहेत ती, मग त्या पार्टीच्या निमित्ताने आम्ही चाललो होतो बघा खास. आणि जवळच सरपंचाचा ऊस आहे, आगे
बाबा नाना.
बाबा नाना आगे सरपंच यांचा ऊस आहे. आणि आम्ही उद्या जेमतेम पार्टी करणार आहोत. आणि जी आताची शूटिंग झाली 50% झाली, 50% उद्या करणार आहोत. म्हणजे उद्याच्या भागामध्ये एकदम ब्रॉड सीन आहेत, राईट हँड आहे, भाईगिरी आहे, घोडेस्वार आहेत आणि चांगल्या प्रकारचा सीन टाकलेला आहे बघा आम्ही. काय तर तुम्ही एवढंच काम करा, पब्लिकनं आमची अशी विनंती आहे की जेणेकरून तुम्ही आम्हाला प्रतिसाद द्या, आम्ही तुम्हाला त्याचप्रमाणे आम्ही तुम्हाला आमची कला दाखवू शकतो. आणि एवढं बोलून माझे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक आणि शेअर करा आणि आम्हाला प्रोत्साहन द्या आणि कमेंटमध्ये पण सांगा की कोणाची कला कशी, कोणाची अक्षर कसं आहे, कोणाचं काय कसं आहे.
कसं आहे माहिती का, व्हिडिओमध्ये चूक बोल होत असतात, कधी कधी काय चुकलं तर तुम्ही नक्कीच कमेंट करा, म्हणजे आम्हाला ते चुका दुरुस्ती करता येतील.
होत असते.
तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं एकच आहे की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा, कारण की सपोर्ट केला तरच आम्ही पुढे जाऊ शकतो. खरं तर हां
असा सीन आहे बघा ह्यो. निघत नाही.
बघा किती ॲक्टिंग म्हणजे ॲक्टिव्हिटी असते, असे कला एकदम <laughs> भारी आहे त्यांची. पाहू शकता अनेक चित्रपटामध्ये त्यांनी काम देखील केलेलं आहे. आज तर खरं तर वातावरण खूप मतलब म्हणजे सांगायचं झालं तर वातावरण खूप खराब आलं होतं. मला शूटिंग करायला पण अडचण आली होती, पण तरी पण अडचण काही असो म्हणलं मला काही अडचणचं घेणं घेणं नाही, मी शूट करणारच. आणि ह्यांना पण खूप कला ॲक्टिव्ह केली, त्यामुळं मला खूप काही बाकीचं टेन्शन घेतलं नाही मी. ओके.
धन्यवाद.